तिथं थोडे मारामारी, भांडणं, धिंगाणा, माझ्या पहिल्यापासून अंगामध्ये धिंगाणा मस्तीची सवय. त्यावेळेस पाच पन्नास रुपये भेटायचे गंध लावल्याच्या नंतर. लोक हुसकून द्यायचे, आहे चल लावू नको गंध, हो बाजूला. पण तरी सुद्धा मी लापटपणाने जायचो, गंध लावायचो. एकवीसशे रुपयाच्या खरेदीवर आपण लावली स्विफ्ट. स्विफ्ट लावल्याच्या नंतर मित्रांनो मी ती पोस्ट टाकली, सगळं व्हायरल केलं. एवढ्या सोशल मीडियावर भरपूर मला ट्रोल केलं गेलं, भरपूर लोक. आता मी कपडे विकताना लोकांना दिसतो, मी एक मध्ये फिरताना लोकांना दिसतो, माझे फॉलोअर्स वाढलेले लोकांना दिसतात, सगळा समाज त्या ठिकाणी मला डोक्यावर घेताना लोकांना दिसतो. आज एवढा मोठा होण्यासाठी आम्ही कधीतरी गंध लावलाय, कधीतरी त्या नदीमध्ये जाऊन गणपती सोडले. अंगावर काटा आला, अजूनही सांगायला वाईट वाटतं. अरे ती चार वर्षाची पोरगी आमच्या घरामध्ये आली आणि त्या दिवसापासून घाटावर बसून खाणारा महेश मडके आज जवळजवळ बत्तीस लाख रुपयाच्या गाडीमध्ये मी फिरतोय. उगवत्या सूर्याचं चित्र भिंतीवर लावून आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र पाहून प्रगती होत नसते मित्रांनो. तर सूर्य उगाच्या आधी उठावं लागतं आणि घोड्याच्या वेगाने पळावं लागतं तेव्हा.